सरकारने सोयाबीनचा हमीभाव चार हजार आठशे ब्याण्णव रुपये जाहीर केलेला आहे, पण यावर्षी शेतकऱ्याला चार हजार आठशे ब्याण्णव मिळत नव्हतं. त्याचं कारण काढणीच्या काळामध्ये प्रचंड पाऊस पडला आणि सोयाबीनचं मॉइश्चर वाढलं, ओलावा वाढला. आणि ही गोष्ट कळली की भारत सरकारचे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान साहेब आणि पियुष गोयल साहेब या दोघांनी निर्णय केंद्रातून जाहीर केलं. आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब यांच्या सगळ्याच्या विनंतीवरून चार दिवसापासून चार दिवसापूर्वी हा निर्णय झालाय. निर्णय काय? ना नाफेड बारा टक्के ओलाव्याचं सोयाबीन खरेदी करायचा निर्णय आहे, परंतु ओलावा पंधरा टक्के आहे. मग करायचं काय? शेतकरी आपला माल सेंटरवर घेऊन जात होता, पण तिथं खरेदी होत नव्हती, का तर नियम अडथळा येत नव्हता. ते नियम बाजूला सारून आता ओलावा म्हणजे मॉइश्चरचं प्रमाण बाराच्या ऐवजी पंधराचं स्वीकारायचं नाफेडने जाहीर केलेलं आहे. आत्ता शेतकऱ्याला हमीभाव म्हणजे चार हजार आठशे ब्याण्णव मिळणार आहेत. ज्या ठिकाणी केंद्र कमी आहेत त्या ठिकाणी मागल तेवढे केंद्र द्यायचं भारत सरकारने जाहीर केलेलं आहे. शेवटचा दाणा शेतकऱ्याच्या घरात असेपर्यंत खरेदी चालू राहील अशी जबाबदारी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेली आहे. म्हणजे आता हमी भावाचा प्रश्न मिटलेला आहे. दुसरा प्रश्न, बाजारामध्ये शेतकऱ्याला आणखीन भाव वाढून मिळू शकतात का? बेशक. अडचण काय? देशामध्ये सत्तर लाख मेट्रिक टन सोयाबीनची पेंड तयार होती, साठ लाख मेट्रिक टन पोल्ट्रीला जाती, दहा लाख मेट्रिक टन पशुधनाला जाते, सत्तर लाखचं ग्राहक आहे, नव्वद लाख उत्पादन आहे. ज्या दिव ज्या वर्षी ही वीस लाख मेट्रिक टन जगात जाईल त्याशी सोयाबीनचा भाव वाढतो. ज्या ज्या वर्षी निर्यात होऊ शकली नाही सोयाबीनचा भाव पडतो. अशी जी परिस्थिती आहे. यावर्षी एक नवीन संकट शेतकऱ्यासमोर आलं आहे. सोयाबीन आमचं विकायला आलं की भारत सरकारने मक्यापासून आणि तांदळापासून इथेनॉलला परवानगी दिली. मक्याची आणि तांदळाची डी ऑइल केक बाजारात आली, वीस लाख मेट्रिक टन, हे हे नव्वद लाख मेट्रिक टन, हे वीस लाख मेट्रिक टन, एकशे दहा लाख मेट्रिक टन झाले. याच्या दरातलं अंतर बघा, मक्याची पेंड चौदा रुपये किलो, तांदळाची पेंड बावीस रुपये किलो आणि सोयाबीनची पेंड बेचाळीस रुपये किलो. चौदा रुपये किलो आणि ते बी प्रोटीन एक्कावन्न टक्के, बेचाळीस रुपये किलो प्रोटीन शेहेचाळीस टक्के. मक्यामध्ये प्रोटीन जास्त, पैसे कमी, म्हणून सगळ्या पोल्ट्रीवाल्यांनी खरेदी मक्याच्या डी ओ सीकडे केली. म्हणून सोयाबीनचा भाव चांगला शेतकऱ्याला मिळत नव्हता. भारत सरकारने ही पेंड निर्यात करायची ठरवली, पण निर्यातीमध्ये एक अडचण आली. जगामध्ये डी ओ सीची किंमत बत्तीसशे रुपये क्विंटल आहे, आमची बेचाळीस रुपये क्विंटल आहे. मग आम्हाला ग्राहक आहे का? ग्राहक आहे. ग्राहक जगात का आहे? जगात ग्राहक आहे, त्याचं कारण आमची नॉन जी एम पेंड आहे. आणि म्हणून आता जगात ही पेंड पाठवण्यासाठी आपण हजार रुपये अनुदान द्यायचा निर्णय केलेला आहे. म्हणजे आता खाजगी बाजारात सुद्धा नरेंद्र मोदी साहेबांनी सहा हजारची जी घोषणा केली ते सहा हजार रुपये मिळण्यासाठी ज्या ज्या गोष्टीची पूर्तता करता येईल खाजगी बाजारामध्ये त्या सगळ्या गोष्टी करायचं काल पियुष गोयल साहेब, शिवराज सिंग चौहान साहेबांनी निर्णय केला आहे. ही माहिती आपल्या वतीनं सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याकडे जावी ही अपेक्षा.
राहुल गांधींनी.